हे युवराज त्यांचे मार निधी पाटील.
शिवाजी महाराजांच्या सोबत हे आता राजकारण
ओ साहेब, बाजू साहेब.
ज्यांना राजकारणाचा केंद्रबिंदू करायचं आहे, परंतु केलेलं आहे ना.
अरे बोये ए इथे ये. चल.
हे युवराज, पाठी बघ, पाठी बघ एक.
फुटेज कर. उघडमध्ये. ये बाजू, साइड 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 साइड. अरे अंदर लेना उसको, अंदर लेना सब.
का मी परवाच्या दिवशी रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आणि तिथं जे शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आतापर्यंत रायगडावरती आहेत, त्या लोकांना ज्या पुरातत्व विभागाने नोटिसा दिलेल्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये माहिती घेण्यासाठी गेलो होतो, भेटीगाठी घेण्यासाठी गेलो होतो. परंतु जेव्हा मी हिरकणवाडीमध्ये मुक्कामी गेलो, तीन साडेतीन तासाची मी बैठक हिरकणवाडी आणि परिसरातील सर्व छोट्या मोठ्या वाडा वाड्या, नेवाळीवाडी असेल, टकमकवाडी असेल, रायगडवाडी असेल, पेरूचा असेल, नंतर कोळी आवाड असेल, या ज्या सगळ्या वाड्या त्या दहा बारा होत्या, त्या लोकांची मी चर्चा केली. आणि अतिशय गंभीर बाब म्हणजे छत्र निजामपूर हे या ग्रामपंचायतीचं नाव आहे. आता हे किती दुर्दैवी आहे बघा. या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मुघल असतील, निजाम असतील, आदिलशाह असतील, अशा सगळ्या लोकांच्या ज्या खुणा आहेत त्या बुजवण्याचं काम सुरू आहे. आणि ही तर छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक वर्ष वास्तव रायगडावरती गेलं, राज्याभिषेक तिथं झालेला आहे. तो पवित्र ठिकाण हे छत्र निजामपूर ग्रामपंचायतीच्या अंडर कसं काय असू शकतं?
राहुल राहुल फोटो काढ ना. ब्लू शर्ट वाला येतो ना, प्लीज प्लीज. तो ब्लू शर्ट वाला येतो फक्त. कर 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 कर.
आणि म्हणून सरकारकडे माझी मागणी अशी आहे की या ग्रामपंचायतीचं नाव बदलून किल्ले रायगड करावं आणि त्याचं ग्रामपंचायतचं कार्यालय हे रायगडवाडीमध्ये करावं, ही आमची मागणी आहे.
एक मिनिट बाजूला अरविंद. काढला काढायचा नाही.
ही पत्र आज देतो माननीय मुख्यमंत्री महोदय. सगळी ठिकाणं बदलली पाहिजेत. आता मी संभाजीनगरचं नाव दिलं, धर्मवीर छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचं, अहमदनगरचं नाव बदललं, अहिल्यानगर केलं, उस्मानाबादचं नाव बदलून धाराशिव केलं. आता आमच्या अनेक मागण्या आहेत. हे तर अत्यंत महत्वाचं आहे. सगळ्या हिंदुस्थानातील हिंदूंचं ऊर्जा केंद्र आहे आणि त्यामुळे रायगड किल्ले रायगड हे ग्रामपंचायतीचं नाव द्यावं. आता समजा माझ्या तालुक्यामध्ये तीन गाव आहेत, त्यामध्ये नारायणपूर आहे. जेव्हा अफजल खानाला तिथं तळ पडला असेल तेव्हा ते तिथं पाणी प्यायला किंवा उंडा पाणी आहे, त्याच्यावरून अफजल खानाची खूण आहे, त्याला आम्ही नारायणपूर नाव बदला अशी मागणी करतोय. इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करा, अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आता खानापूरचं नाव भवानीपूर करा, ही आमची मागणी आहे. अशा अनेक गावातल्या आणि प्रत्येक ठिकाणच्या आमदार महोदयांना पण माझी विनंती आहे, जिथं जिथं असेल कोणी गावाची नावं अशा पद्धतीची असतील तर या खानांच्या नावानं.
ए ए ए उठा ना बाजूला.
ए साईड लाव ना ए.
त्यांनी मागणी केली पाहिजे सरकार. अरे लोक हे नाव आम्हाला नको आहे.
यांनी सगळा घोळ केला इथे बाहेर घेऊन.
कसल्याही परिस्थितीमध्ये हे नाव चेंज करा, हे तिथल्या लोकांची भावना आहे.
युवराज साईड साईड.
फक्त हे मी जे रायगडावरती गेलो होतो तिथं जे आमची लोक राहायला आहेत शिवभक्त,
हे युवराज त्यांचे मार निधी पाटील.
शिवाजी महाराजांचे शिवभक्त हे आता राजकारण करणार
ओ साहेब बाजू साहेब.
वीस वर्षामध्ये ज्यांना राजकारणाचा केंद्रबिंदू करायचं आहे, परंतु त्यांनी केलेला आहे ना.
काय मॅटर
अरे बोये ए इथे ये चल.
ही लोक
हे युवराज पाठीमाग पाठीमाग एक
देवाऱ्याला आहे.
युवराज
शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करणारा कोणाच्या देवाला फोटो आहे हे मला दाखवावं.
अरे आतो ना ए मित्रा.
आता इथंही बांधकाम केलं ना तुम्ही, तेव्हा पोलीस चौकी
ए ये ना ए तिथे बस पवन.
हो बरोबर आहे ना, सरकारनं नोटीस काढली की नाही?
दीदी गेली बघ.
खालच्या लेवलला कोणी काढली नोटीस, त्याची खुलासा दिला पाहिजे ना. मी अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा अधिकाऱ्यांनी सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला नोटीस काढायला लावल्या, जिल्हाधिकाऱ्यांनी खुलासा केला पाहिजे की त्यांना नोटीस कोणी काढायला लावल्या. सांगू द्या ना कोणी त्यांना फोन केलाय नोटीस काढा म्हणून.
सगळ्या
जिल्हाधिकारी केलाय काय? एक मे एकोणीसशे साठला महाराजांची स्थापना झाली, तिथून आतापर्यंत किती जिल्हाधिकारी झाले? वन विभाग होतं, पुरातत्व विभाग होतं.
मॅडम मला घ्यायचं नाही
मी तेव्हा नोटीस दिली नाही, आता नोटीस देण्याचं कारण काय? सत्तावन्न लोक अशी आहेत जे रायगडच्या पायथ्यापासून वर किल्ल्यापर्यंत सगळे तिथे आहेत, तिथे लोक राहणारी आहेत, त्यांना तुम्ही हटवून तिथं तुम्हाला कुणाला आणायचं आहे?
कांबळे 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 सरांकडे जाईल तो मस्त मारायला. कंप्लेंटच करणार ऑफिसमध्ये जर आला तर.
काय तुमचं षडयंत्र?
हो दादा.
मी याच्यावर जिल्हाधिकारी.